मंदार करंगुटकर यांच्या आमरण उपोषणाला तात्पुरती स्थगिती. मालवण तालुक्यातील हडी गावातील ग्रामपंचायत हद्दीतील आंबातोड प्रकरणात मंदार करंगुटकर या स्थानिक युवकाने काही दिवसांपूर्वी जिल्हाधिकाऱ्यांना तक्रारीचं पत्र लिहिलं होतं. याच पार्श्वभूमीवर दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी सकाळी ग्रामपंचायत कार्यालय हडी येथे मंदार करंगुटकर यांच्या आमरण उपोषणाला सुरुवात झाली आणि आज अखेर दिनांक तीस ऑक्टोबर रोजी सलग चौथ्या दिवशी मंदार करंगुटकर यांच्या आमरण उपोषणाला पंधरा दिवसांची तात्पुरती स्थगिती. आज मालवण पंचायत समिती बीडीओ यांच्या भेटीदरम्यान झालेल्या चर्चेनंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र येत्या पंधरा दिवसात संपूर्ण प्रकरणाची रीतसर चौकशी केली जाईल ह्या अटीवरच मंदार करंगुटकर यांनी हे उपोषण तात्पुरते मागे घेतलं आहे. मंदार करंगुटकर यांना मालवण पंचायत समिती बीडीओ यांनी स्वतः पाण्याने भरलेले ग्लास दिले आणि हे उपोषण तात्पुरते थांबवले.
अ, नमस्कार, मी श्याम चव्हाण, पंचायत समिती मालवणचं बीडीओ. मयूर करंगुटकर यांना मी भेट घेतली. आज चौथा दिवस त्यांचा आहे उपोषणाचा. इतर डिपार्टमेंट्स आणि वन विभाग, महसूल, अ, पोलीस डिपार्टमेंट, पंचायत समिती या संबंधी त्यांचं उपोषण सुरू होतं. त्यांना आता खेळीमेळीच्या त्यांना समजवलेलं आहे. त्यांनी त्याला आम्हाला अ, आमच्या म्हणण्याला मान दिला आहे आणि आता त्यांनी इतर त्या काही विषय त्यांचे आहेत ते नजीकच्या पंधरा दिवसात पूर्ण करण्याच्या अटीवर त्यांनी उपोषण मागे घेतलेलं आहे. त्यांनी आता त्यांनी उपोषण आपलं स्थगित केलेलं आहे.
त्याचप्रमाणे आज गटविकास अधिकारी यांनी अ, जी काय आश्वासनं दिली आणि चौकशीचे आदेश देण्याची आम्हाला आश्वासन दिले आणि आम्ही त्या विश्वास अ, ठेवून आज उपोषण मागे घेतलं. परंतु जर त्यांनी चौकशी करू करतो आणि कारवाई करतो म्हणून सांगून जर विश्वासघात केला तर जी त्यांना दिलेली मुदत आहे त्या मुदतीत जर त्यांनी केली नाही तर आम्ही पुढच्या तयारीला लागणार आहोत. जी योग्य काय आमची पुढे वाटचाल असेल ती सर्व माझ्या सहकाऱ्यांशी चर्चा करून त्यांच्या विरोधात पण आम्ही पुढे अ, पुढे पुढचं पाऊल उचलू.